नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डाॅ.बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ महाविकास आघाडीच्या वतीने जनसुरक्षा विधायक विरोधात धरणे आंदोलन. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे घटनाविरोधी व लोकशाहीला बाधक आहे, जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारे आहे, अशी टीका करीत या विधेयकाच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने आज निदर्शने आंदोलन करण्यात आले. दरम्यान आज बुधवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ महाविकास आघाडीच्या वतीने निदर्शने आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून शासनाच्या विरोधात बोलणाऱ्या सामान्य नागरिकांना तसेच विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना अटक करून त्यांच्या विरोधात खोट्या कारवाया करण्यात येतील अशी शक्यता आहे. यामुळे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उबाठा, शेकाप, सीपीआय आदी पक्षांच्या महाविकास आघाडीच्या वतीने या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी दक्षिण जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, नांदेड उत्तर काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजेश पावडे, काँग्रेस महानगर अध्यक्ष अब्दुल सत्तार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष भगवानराव पाटील आलेगावकर, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख भुजंग पाटील, बबन बारसे आदीसह माजी महापौर आनंद चव्हाण, अजीज कुरेशी, बापूसाहेब पाटील आदी उपस्थित होते.
जनसुरक्षा विधेयक हे भाजपचं सरकार आणू इच्छित आहे. जनसुरक्षा विधेयक किती घातक आहे हे ठरवण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे आज निदर्शनं केली आणि निसर्गामध्ये सर्व असं ठरलं की सर्व समाजातील घटकांना कळायला पाहिजे की जनसुरक्षा विधेयक नाव तर जनसुरक्षा, जनतेच्या सुरक्षेसाठी हे विधेयक नाही, तर हे विधेयक त्यांच्या स्वतःच्या सुरक्षेसाठी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मिटिंग केली, आंदोलन केलं तरी हे आम्हाला जेलमध्ये घालण्याचा आणि एक दडपशाहीचा हा प्रकार आहे. त्या अनुषंगानं येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्ण आंदोलन विस्तृत मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये एक आठ पंधरा दिवसामध्ये नांदेडमध्ये जवळपास वीस पंचवीस हजार लोकांचा मोर्चा या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये विधेयकाच्या विरोधात आम्ही काढणार आहोत.
परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यामध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी धरणे धरलं होतं आणि त्याचबरोबर तिथे धरणे धरून निषेध व्यक्त केला आणि त्या ठिकाणी सर्वच पक्षाचे, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, शरद पवारांचा राष्ट्रवादीचा गट असेल, काँग्रेस पक्षाच्या C P I, C P M, त्याचबरोबर शेका पक्ष या सर्वच घटक पक्षाच्या वतीनं सर्वच मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, नेते उपस्थित होते आणि त्या ठिकाणी सर्वांनीच त्याचं भाषण करून निषेध व्यक्त केलेला आहे. आणि या संदर्भामध्ये दोन तारखेला या जिल्ह्याचे तिन्ही खासदार आमच्या आघाडीचे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आम्ही चांगली व्यापक बैठक घेऊन दोन तारखेला चांगला भव्य मोर्चा या जिल्ह्यामध्ये आम्ही काढणार आहोत आणि पुन्हा एकदा आमच्या सर्व घटक पक्षाची किंवा आघाडीची ताकद दाखवून देण्याचं काम आम्हाला येत्या दोन तारखेला निषेधाच्या माध्यमातून करायचं आहे. त्यांनी लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम या विधेयकाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न या युतीच्या सरकारचा चालू आहे. त्याला निषेध करण्यासाठी किंवा लोकशाही टिकवून ठेवण्यासाठी सामान्य माणसावर जे काही अन्याय होणार आहे या विधेयकामधून त्याला विरोध करण्यासाठी आम्ही सर्व विरोध केला.